कोबीपासून अगदी झटपट छान खमंग आणि झणझणीत असा पारंपरिक पदार्थ अर्थात कोबीचे भानोले किंवा कोबीचे भानोळे आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर पोटभरीचा आणि दमदार असा प्रकार आहे. एखाद्या वेळी जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी देखील तुम्ही हा जो प्रकार आहे तो करू शकता. याकरता सर्वप्रथम कोबी जो आहे तो बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कोबीची वरची दोन तीन पानं काढून टाकली आणि त्यानंतर शक्य तितक्या बारीक असा कोबी चिरून घ्यायचा आहे. कोबी चिरून घेण्याऐवजी तुम्ही मोठ्या अशा किसणीनं किसून देखील घेऊ शकता. चिरलेला कोबी स्वच्छ धुवून निथळून घेतला. साधारणपणे आपल्याला जो आहे तो अर्धा कोबी लागणार आहे. कोबी जो आहे तो बारीक चिरून स्वच्छ धुवून निथळून घेतला. साधारणपणे दोन कप हा असा चिरलेला कोबी घेतलेला आहे. याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. तसेच भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता मिक्सरच्या भांड्यात सात आठ पाकळ्या लसूण, आवडीनुसार भरपूरशी हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरे, एक चमचा धणे हे असे वाटून याच्यामध्ये घातले. त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद घातली आहे. आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घातलं. हिरवी मिरची देखील आपण घातलेली आहे, त्यानुसार कमी तिखट असं बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये वापरली आहे. डाळीचा पदार्थ आहे त्याच्यामुळे पचनासाठी पाव चमचा हिंग घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे. आता हा जो मसाला आहे तो कोबीला एकसारखा लावून घ्यायचा. दहा मिनिटांसाठी हे जे मिश्रण आहे ते असंच ठेवून देऊ, म्हणजे मग याला छान पाणी सुटतं, ओलसर होतं. हे बघा, दहा मिनिटानंतर हे असं ओलसर झालं की याच्यामध्ये मावेल तेवढं बेसन पीठ आपल्याला घालायचं आहे. साधारणपणे एक कप बेसन पीठ याच्यामध्ये घातलं. भानवले छान खुसखुशीत होण्यासाठी पाव कप तांदळाचं पीठ घातलं आहे. त्याचप्रमाणे थोडंसं हलकं व्हावं याकरता बेसन पिठासोबतच याच्यामध्ये अर्धा कप ज्वारीचं पीठ देखील घातलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्या. शक्यतो याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. कोबी आणि कांद्यालाच सुटलेलं जे पाणी आहे त्याच्यातच हे जे पीठ आहे ते भिजवायचं आहे. अगदी शेवटी थोडासा पाण्याचा हपका मारू शकता, म्हणजे मग पीठ जे आहे ते छान मिळून येतं. जर का तुम्हाला पीठ कमी वाटलं तर थोडंसं पीठ देखील याच्यामध्ये वाढवू शकता. हे बघा, हे असं घट्टसर असं पीठ भिजवून घेतलंय. एखादा चमचा तेल पीठ भिजवताना याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, हे असं पीठ मळून झालं. आता या पिठाचा याप्रमाणे चांगला असा मोठा गोळा घ्यायचा, हातात मावेल एवढा.
आणि मग पॅनवर किंवा तव्यावर थोडंसं तेल गरम केलं, याच्यामध्ये तीळ घातले आणि त्यावर हा जो गोळा आहे तो ठेवला. पाण्याचा हात लावून हा जो गोळा आहे तो असा थापून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पॅन किंवा तवा खूप जास्त तापवून घ्यायचा नाही आहे, अगदी मंद आचेवर थोडंसं गरम केलेलं आहे. थंड असलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे मग हाताला चटके बसत नाहीत. हे असं दाबून दाबून जाडसर असं थापून घ्या. जर का पॅनच्या काठांमुळे जमत नसेल तर याप्रमाणे फुलपात्राला किंवा वाटीला थोडंसं तेल लावून हा जो गोळा आहे तो थापून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे जाडसर असं थापून घेतलंय. आता याच्यावर आणि कडेनं थोडंसं तेल सोडलं. जाड असल्यामुळं झाकण ठेवून हे चांगलं वाफवून घ्यायचंय. तर मंद आचेवर तीन ते चार मिनिटं याला छान वाफवून घ्यायचं. झाकण ठेवल्यामुळं कोबी कांदा जो आहे तो व्यवस्थित वाफला जातो. हे बघा, हे असं व्यवस्थित शेकलं गेलं की याची बाजू पलटली. याच्यामध्ये कोबी जो आहे तो भरपूर प्रमाणात आहे, पीठ कमी आहे, त्याच्यामुळं पलटताना थोडंसं काळजीपूर्वक पलटायचं, नाहीतर हे तुटू शकतं. हे बघा, याप्रमाणे पलटून झालं की आता झाकण न ठेवता पुन्हा एक तीन ते चार मिनिटं छान याला मध्यम आचेवर शेकून घ्यायचं. दाबत दाबत असं शेकून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित भाजलं जातं. थालपीठांप्रमाणेच प्रकार आहे, पण याच्यामध्ये बेसन पिठाचं प्रमाण भरपूर आहे. जाडसर असल्यामुळे छान दमदार असं आहे. सगळे मसाले, लाल तिखट, हिरवी मिरची याच्यामुळे छान झणझणीत असं लागतं. हे बघा, याप्रमाणे असं शेकून झालं की पॅनमधूनच डायरेक्ट प्लेटमध्ये घ्यायचं. दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाता येईल किंवा लोणच्यासोबतही अगदी मस्त लागतं. हे बघा, मस्त असं खुसखुशीत झालेलं आहे. कोबीची भाजी जर का तुम्हाला आवडत नसेल तर याप्रमाणे हे कोबीचे भानोले तुम्ही करू शकता. सगळे अगदी आवडीनं खातील. सहा ते सात भानोळे जे आहेत ते या पिठामध्ये झाले. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.